नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. बघा, आज मोठा निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे, त्या निर्णयाविषयीची माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच आता तुम्हाला 3000 देखील मिळणार आहेत, त्याची देखील माहिती पाहणार आहोत. पात्र अपात्र यादीच्या संदर्भातची माहिती पाहणार आहोत आणि गुड न्यूज या ठिकाणी आहे ती देखील पाहणार आहोत. तर सर्व महिलांना ह्या ठिकाणी सूचना आहे, सर्वात अगोदर सर्वांनी चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या आणि लगेचच या व्हिडिओला लाईक करून टाका आणि जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. लगेचच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक पण करून टाका. आता बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपण एक एक करून ज्या काही अपडेट्स आहेत त्या या ठिकाणी पाहूया. सर्वात अगोदर आज जो काही मोठा निर्णय झाला आहे त्याची माहिती आपण पाहणार आहोत आणि आता तुम्हाला 3000 मिळणार आहे त्याची देखील माहिती या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे, बघा 2 महिन्यांचे पैसे आम्ही एकत्र देणार. तर बघा, पहिला हप्ता जो आहे तो सर्वच महिलांना ह्या ठिकाणी 3000 रुपयांचा आता असणार आहे. बघा, सर्वच महिलांना पहिला हप्ता जो आहे तो 3000 रुपयांचा असणार आहे. तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरा, जुलैमध्ये भरला असेल तरी देखील तुम्हाला 3000 रुपयांचा जो काही हप्ता आहे तो पहिला हप्ता म्हणजे पहिले जे काही पैसे ते 3000 रुपये सर्व महिलांना या ठिकाणी मिळणार आहेत. ज्यांचा अर्ज 31 ऑगस्टपर्यंत प्राप्त होईल त्यांना देखील 3000 रुपये ह्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आता बघा, तुमच्या अकाउंटला आम्ही दर महिना 1500 रुपये देणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे आम्ही एकत्र देणार आहोत. बघा, जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र या ठिकाणी मिळणार आहेत सर्व महिलांना. त्यामुळे पहिला हप्ता तुमचा 3000 रुपयांचा असणार आहे. ठीक आहे, सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची सूचना होती. या ठिकाणी 3000 रुपये तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. सर्वांना 3000 रुपयांचा पहिला हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी सर्व महिलांना दिला जाणार आहे. सर्वांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका. त्यानंतर बघा, ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल आणि त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यात या योजनेचा फॉर्म भरला, बघा जे ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरणार असतील, आता बघा काहींचे documents आले नाहीत, काहींचा उत्पन्न दाखला वगैरे किंवा काहींचा LC वगैरे त्या ठिकाणी आलं नसेल, तर त्यांनी जर समजा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, ऑगस्ट महिन्यात जरी या योजनेचा फॉर्म भरला आणि तुम्ही यात लाभार्थी म्हणून बसत असाल तरी तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जातील. त्यामुळे काळजी करू नका. ज्या गरीब माई माऊली आहे त्यांच्या काही गरजा भागवण्यासाठी ही माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहोत, असेही अजित पवारांनी सांगितले. बघा, बहुतेक महिला ज्या परराज्यामधील त्या ठिकाणी असू शकतात तर त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. आज त्या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात महिलांची संवाद साधताना ह्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे पहिला हप्ता जो आहे तो 3000 रुपयांचा ह्या ठिकाणी तुम्हाला दिला जाणार आहे. सर्वच महिलांना जरी तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी देखील आणि जुलैमध्ये भरला असेल तरी देखील तुम्हाला 3000 रुपये ह्या ठिकाणी दिले जाणार आहेत. आता हे पैसे कधी तुमच्या अकाउंटला जमा होतील त्याची देखील माहिती त्यांनी दिलेली बघा.
तर बघा, हे जे काही पैसे आहेत ते तुमच्या अकाउंटला रक्षाबंधनाच्या निमित्ताने पैसे देण्यास सुरुवात. बघा, रक्षाबंधनाच्या निमित्ताने तुम्हाला पैसे जे आहेत ते दिले जाणार आहेत. येत्या 19 तारखेला ऑगस्टला, 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका बहिणीने मला राखी बांधली. आमचा प्रयत्न आहे की रक्षाबंधनाच्या निमित्ताने आमच्या माय माऊलींच्या अकाउंटला 3000 रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे आहेत. इतकी चांगली योजना असूनही विरोधक माझ्यावर टीका करतात. ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केली आहे, असेही अजित पवार म्हणालेले आहेत. बघा, या ठिकाणी येत्या 19 ऑगस्टला म्हणजेच जर आपण पाहिलं तर बघा, मागे आपल्याला माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 ते 19 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये 15 जे काही पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील अशी माहिती दिली होती आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील 19 ऑगस्टपर्यंत पैसे जे तुमच्या अकाउंटला देण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी केला जात आहे असे देखील त्यांनी माहिती आज त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे सर्वात मोठा निर्णय ह्या ठिकाणी झालेला आहे. 19 ऑगस्टपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी दिले जातील. त्यासोबतच अजून एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे की जुलै आणि ऑगस्टचे पैसे जे आहेत ते एकत्रितरित्या तुम्हाला दिले जातील. जरी तुम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला तरी देखील तुम्हाला जुलैचे देखील पैसे जे आहेत ते दिले जाणार आहेत. तर सर्वच महिलांसाठी हा मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर बघा, आता काही महत्त्वाचे कमेंट्स या ठिकाणी प्रश्न जे आहेत ते महिलांनी विचारलेले आहेत, ते प्रश्न तुमच्यासाठी देखील महत्त्वाचे असू शकतात, ते आपण पाहूया. बघा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्याची पावती चालेल का? बघा, उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्या संदर्भात दुसरे देखील documents तुमच्याजवळ आहेत, ते तुम्ही अपलोड करू शकतात. परंतु जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखल्याची त्या ठिकाणी वाट बघायची असेल तर थोडा दिवस थांबा आणि त्यानंतर अर्ज करा. म्हणजे जेणेकरून पावती वगैरे टाकल्याने कसं होतं की तुमचा फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी अपात्र होऊ शकतो. त्यामुळे थोडी वाट बघा आणि जर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला मिळत असेल तर काही दिवसांनी प्रयत्न करा, ज्यावेळेस तुमच्याजवळ उत्पन्नाचा दाखला असेल त्यावेळेस, किंवा मग त्या बदल्यामध्ये उत्पन्नाच्या दाखल्याच्या बदल्यामध्ये तुम्हाला रेशन कार्ड देखील त्या ठिकाणी सांगितलेले आहे, तुम्ही रेशन कार्ड देखील अपलोड करू शकता. पुढचा प्रश्न बघा. बघा, प्रश्न आहे, लाडकी बहीण या योजनेचे पैसे कधीपासून मिळणार आहेत? बघा, हे जे काही पैसे तुम्हाला रक्षाबंधनाच्या निमित्ताने मिळणार आहेत म्हणजेच 15 ऑगस्टपासून ते 19 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये तुमच्या अकाउंटला जमा होतील. म्हणजे सर्व महिला ज्या आहेत त्या महिलांच्या अकाउंटला जमा होतील, ज्या महिला पात्र असतील. पुढचा बघा प्रश्न आहे, ज्यांचे फॉर्म भरले गेले आहेत, अपलोड पण झाले आहेत, आता त्यामध्ये दुरुस्ती केली जाऊ शकते की? हो, तुम्हाला एडिटचा ऑप्शन दिलेला आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही एडिट करू शकता. बघा कशा पद्धतीने तुम्हाला ते देखील दाखवतो. एडिटचा ऑप्शन कुठे आहे बघा. तर बघा, सर्व मायमाऊलींना, सर्व माता भगिनींना या ठिकाणी विनंती, अशा पद्धतीने तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे माहिती. तर बघा, SMS verification done झालेलं आहे. ज्यांचा फॉर्म भरला असेल, ज्यांचा SMS verification झालं असेल त्यांना SMS verification done पाहायला मिळेल. त्यासोबतच बघा, बहुतेकांना प्रॉब्लेम हाच आहे की आमचा जो काही फॉर्म आहे तो पेंडिंग आहे. बघा, अशा पद्धतीचं स्टेटस तुम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे, इन पेंडिंग टू सबमिटेड. तुम्ही काळजी करायची नाही, तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात घ्या, ज्यांचा अशा पद्धतीने पाहायला मिळत असेल त्यांनी काळजी करायची नाही, त्यांचा फॉर्म जो आहे तो, त्यांचा जो काही डेटा आहे तो सरकारपर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. ऑफिशियली नारी शक्ती दूत ॲपवर तुम्ही अर्ज केलेला आहे, तुमचा डेटा जो आहे तो सरकारपर्यंत पोहोचलेला आहे. आता बघा, ह्या साईडला तुम्हाला एडिटचं बटन पाहायला मिळतं आहे, यावर क्लिक करून तुम्ही एकदाच एडिट करू शकता. सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी ज्यावेळेस आपण एडिट करत असतो त्यावेळेस तुम्हाला एकदाच एडिट करायला मिळणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. बघा कशा पद्धतीने.
तर बघा, सर्व माता भगिनींना अशा पद्धतीने या ठिकाणी अर्ज एडिट करण्याच्या अगोदर तुम्हाला माहिती पाहायला मिळेल. बघा, महिलेचे संपूर्ण नाव, वडिलांचे नाव, जन्मदिनांक, वय वगैरे. त्यानंतर आपण जर खाली गेलो तर अर्जदाराचा पत्ता, इतर माहिती, जिल्हा, तालुका, गाव, शहर, ग्रामपंचायत, पिनकोड अर्जदाराचा, त्या ठिकाणी आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, संपूर्ण जी काही माहिती ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. ही माहिती बरोबर आहे किंवा चुकीची आहे ते तुम्ही चेक करून घ्या एक वेळेस आणि त्यानंतरच एडिट यावर क्लिक करा. एडिटवर क्लिक केल्यानंतर ही माहिती चेक केल्यानंतर तुम्हाला खाली documents पाहायला मिळतील, ते देखील चेक करा, माहिती चेक करा. तुम्हाला वाटत असेल की एकच वेळेस 2-3 त्या ठिकाणी मिस्टेक्स आहेत तर एडिटवर क्लिक करा आणि त्या 2-3 मिस्टेक ज्या आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी सुधरवू शकतात, म्हणजेच दुरुस्त करू शकतात. ठीक आहे, एडिटचा ऑप्शन तुम्हाला एक वेळेस वापरता येणार आहे. सर्वांना या ठिकाणी बघा, सर्वांचे डाऊट्स जे आहेत ते क्लिअर झाले असतील. एडिटचा ऑप्शन येत नाही म्हणून बहुतेकांचा त्या ठिकाणी प्रॉब्लेम होता. एक वेळेस तुमचं जे काय ॲप आहे ते अपडेट करून घ्या आणि सर्व महिलांनी लगेचच व्हिडिओला लाईक करून टाका. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. सर्व महिलांनी ऑथेंटिक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जात असते. पुढचा प्रश्न पाहूया. तर बघा, पुढचा प्रश्न आहे, यादी कशी व कुठे पाहायची? तर बघा, तालुका व गाववाईज. या प्रश्नाचं उत्तर सर्व महिलांना ह्या ठिकाणी सांगू इच्छितो. ह्या जे काही पात्र व अपात्र यादी आहे, पात्र व अपात्र यादी ही यादी अजून आलेली नाही आहे. सर्व महिलांना या ठिकाणी सांगू इच्छितो, पात्र व अपात्र यादी आलेली नाही. जशीच यादी येईल तशीच सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लगेचच लाईक करून टाकायचं. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पात्र अपात्र यादी आल्यानंतर सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केली जाणार आहे. आता बघा, पात्र व अपात्र यादी कुठे पाहायची? तर ही जी काही यादी तुम्हाला नारी शक्ती दूत ॲपवर देखील पाहायला मिळणार आहे. नारी शक्ती दूत ॲपवर तुम्हाला पाहायला मिळेल. सोबतच तुमचं ग्रामपंचायत असेल त्यामध्ये पाहायला मिळेल, अंगणवाडी असेल त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, शहरी भागामध्ये नगरपालिका वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे पात्र व अपात्र यादी संदर्भात. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा प्रश्न बघा. बघा, हा प्रश्न 1 तासांपूर्वी विचारलेला आहे निशा जाधव यांनी. एडिट ऑप्शन येत नाही. बघा, तुम्हाला आत्ताच दाखवलेले एडिटचा ऑप्शन असतो, अपडेट करून घ्या एक वेळेस, तुम्हाला एडिटचा ऑप्शन येईल. पुढचा प्रश्न बघा, हा प्रश्न आहे योगिता ताई यांनी विचारलेला, मी ऑनलाईन भरला आहे, OTP आला म्हणजे झाला आहे का? हो, नक्कीच. तुम्ही जर फॉर्म व्यवस्थित भरला असेल, OTP आला म्हणजे तुमचा फॉर्म त्या ठिकाणी झालेला असेल, पेंडिंगमध्ये दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, तुमची जी काही माहिती ती शासनापर्यंत पोहोचलेली आहे. जशीच यादी येईल तशी सर्वात अगोदर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लगेचच लाईक करा. आता बघा, जयाताईंचा प्रश्न आहे, सर आम्ही कुठे चेक करायचे, कारण आम्ही तर कार्यालयामध्ये जाऊन कागदपत्रे जमा केले, आम्हाला कसे कळेल? बघा, ज्यांनी ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे त्यांनी काळजी करू नका. जशीच पात्र अपात्र यादी येईल तशीच तुम्हाला संपूर्ण अपडेट म्हणजे सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुम्ही अपात्र आहात किंवा पात्र आहात. अपात्र जरी असाल तरी देखील तुम्हाला पैसे मिळणार आहेत, काळजी करू नका. कशा पद्धतीने त्यामध्ये दुरुस्ती करायची मी ते तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. पुढचा प्रश्न त्यानंतर बघा, आता प्रश्न संपलेले आहेत. अंतिम लाभार्थ्यांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी समितीकडून गाव चावडीवर वाचन केले जाणार आहे. बघा, ज्या काही पात्र महिला असतील, अंतिम लाभार्थी असतील, महिला पात्र असतील, तर त्या महिलांची प्रत्येक शनिवारी गाव समितीकडून, समिती जी आहे स्थापन केली जाणार आहे, तर त्या समितीकडून गाव चावडीवर वाचन केलं जाणार आहे. किती महिला पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांची संपूर्ण यादी जी आहे ती त्या ठिकाणी वाचली जाणार आहे. तर जशीच यादी येईल तशीच तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांना सूचना आहे, लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लगेचच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करून टाका. आपण अशाच पद्धतीची लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.